बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या रुप्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाच्या घेतो आपुल्याच माथी. घर बायकोनी मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप वागवी मुलांना तळ हात पाकळ्यात, अशा बापासाठी यावे थोडे आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, काय उपयोग पुन्हा किती घातले पितर, काय उपयोग पुन्हा.